आणि आता बातमी आहे किल्ले रायगडावरून. रायगड किल्ल्यावर ढगफुटीसारखा पाऊस काल संध्याकाळी झाला आणि याच पावसामुळे येणाऱ्या पाण्याच्या प्रचंड धबधब्यामध्ये अनेक पर्यटक अडकले. या अडकलेल्या पर्यटकांचे काही धक्कादायक व्हिडिओ आता समोर येत आहेत. ढगफुटीमुळे शिवप्रेमींना प्रचंड कसरत करत गडावरून खाली उतरण्याची वाट शोधावी लागली होती. अनेक ठिकाणी कंबरभर पाण्यामधून कसरत करत जीव वाचवत पर्यटक खाली आले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या घटनेमध्ये झाली नाहीये. काल संध्याकाळपासूनच रायगड किल्ला परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि किल्ल्यावरून खाली पडणाऱ्या पाण्यानं रौद्र रूप धारण केलं. अनेक पर्यटक मग पायरी मार्गानं खाली उतरू लागले, मात्र उतरताना पाण्याचे प्रचंड लोंढे पायऱ्यांवर येत असल्यामुळं सगळ्यांची तारांबळ उडाली. महादरवाजाच्या मार्गावर जवळपास गुडघाभर पाणी साचलं होतं. खरं तर रायगड किल्ल्यावर माथ्यावर पाऊस प्रचंड होतो, मात्र पायऱ्यांवर इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी कधीही येत नाही. पण काल दुपारनंतर झालेला पाऊस हा ढगफुटी सदृश्य पाऊस होता, त्यामुळे अगदी कमी वेळामध्ये पर्यटकांना कोणतीही सूचना न देता पाण्यानं रौद्ररूप धारण केलं. त्यामुळे कुणालाच लगेचच गडावरून खाली उतरणं शक्य झालं नाही. रोपवेचा मार्गही बंद झाला आणि त्यानंतर पर्यटकांनी पायऱ्यांनी खाली उतरण्याचा निर्णय घेतला. मात्र पायऱ्यांवरून पाण्याचे हे असे लोट वाहायला लागले आणि पर्यटकांना पायऱ्यांच्या बाजूलाच उभं राहावं लागलं. खरं तर ही परिस्थिती गंभीर होती, कारण पायऱ्यांच्या उजव्या बाजूला सगळीकडे दरी होती, त्यामुळे पाण्याचा लोंढा आणखी वाढला असता तर पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता. काल रविवारचा दिवस होता, पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी अनेक शिवप्रेमी, अनेक पर्यटक किल्ले रायगडावर पोहोचले होते. सकाळी जेव्हा हे सगळे पर्यटक रायगडावर पोहोचले त्यावेळेस सगळं सुरळीत सुरू होतं, पाऊस होता, सगळेच जण आनंदामध्ये होता. मात्र दुपारनंतर अचानकपणे पावसाचा जोर वाढला आणि अगदी काही वेळामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि त्यानंतर किल्ल्यावरून आणि संपूर्ण डोंगरावरून पाण्याचे लोंढेच्या लोंढे वाट मिळेल तिकडे खाली येऊ लागले. घाबरलेल्या पर्यटकांनी पायऱ्यांवरून खाली जाण्याचा निर्णय घेतला. मात्र हा निर्णय सुद्धा खूप सोपा नव्हता, कारण पायऱ्यांवरची जी परिस्थिती होती काल संध्याकाळची ती अशी होती. अनेक ठिकाणी पर्यटकांना याच परिस्थितीचा सामना करावा लागला. गडावर काही सुरक्षा रक्षक तैनात होते, मात्र इतक्या मोठ्या संख्येनं असलेल्या पर्यटकांना सुरक्षितपणे बाहेर काढणं हे प्रचंड जिकरीचं आणि आव्हानात्मक काम होतं. अखेर पर्यटकांनीच एकमेकांची मदत करत सुखरूपपणे गडावरून खाली उतरणं पूर्ण केलं. मात्र यामध्ये अनेक महिला, अनेक लहान मुलं या सगळ्यांच्या जीविताला प्रचंड मोठा धोका निर्माण झाला होता. सुदैव इतकंच आहे की अडकलेले सगळे पर्यटक सुरक्षितपणे गडावरून खाली आले. शिवाय संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे अंधार पडत आला होता आणि म्हणूनच लवकरात लवकर या सगळ्या पर्यटकांनी खाली उतरणं गरजेचं होतं. ही सगळी परिस्थिती कालची आज समोर आल्यानंतर आज मात्र गडावर कुणालाही जायला मनाई करण्यात आलेली आहे. रोपवेही बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पायऱ्यांच्या मार्गाने सुद्धा गडावर जायला बंदी घालण्यात आलेली आहे. काल संध्याकाळची जी दृश्य आहेत ती आपण पाहतो, जेव्हा पायऱ्यांनी पर्यटक खाली उतरण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस एकीकडे पायऱ्यांवर पाण्याचा लोंढा येत होता तर दुसरीकडे धबधब्यासारखं पाणी वरून खाली येत होतं. त्यामुळे या पाण्याला कापत बाजूनं जाणं सुद्धा पर्यटकांसाठी अत्यंत कठीण बनलं होतं. अनेक ठिकाणचे व्हिडिओ आता समोर येत आहेत आणि त्यामुळे काल संध्याकाळी किल्ले रायगडावर काय परिस्थिती होती याचा फक्त अंदाज बांधला जाऊ शकतो. आपण सगळेजण फक्त याबद्दलच आनंद व्यक्त करतोय की हे सगळे पर्यटक सुखरूपपणे कोणतीही मोठी दुखापत न होता, कोणतीही जीवितहानी न होता सुरक्षितपणे खाली उतरलेत. मात्र ही घटना हे सांगण्यासाठी पुरेशी आहे की वर्षा सहलीसाठी ज्या ज्या ठिकाणांवर गर्दी होते त्या त्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आता काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ढगफुटीसारखे प्रकार हे अनेक ठिकाणी पर्यटकांच्या आणि स्थानिकांच्या सुद्धा जीविताला धोका निर्माण करतायत. रायगडचा रोपवे जिथून येतो तिथली ही दृश्य आहेत आणि तिथे सुद्धा धडकी भरवेल इतका पाण्याचा प्रचंड मोठा लोट आला होता. खरं तर दुपारपर्यंत असा मागमूसही पाण्याचा नव्हता, पण अचानकपणे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि पाण्याचा वेग प्रचंड वाढला. रायगड किल्ल्याच्या परिसरामध्ये असणारे राजेश अवकीकर जे शिवप्रेमी सुद्धा आहेत आणि अनेक वर्ष या परिसरामध्ये राहत आहेत, काय काय नेमकं घडलं हे जाणून घेण्यासाठी राजेश यांच्याकडे जाऊयात. राजेश, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. काल संध्याकाळची काय नेमकी परिस्थिती होती, तुम्ही होतात तिथे?
2:30 2-2:30च्या नंतर पाऊस चालू झाला.
हा,
त्या पावसाला असा पाऊस आता सध्या आम्हाला आमच्या माहितीप्रमाणे एवढा कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कधी पडला नव्हता. हां, आणि ते येणारे जे वरनं पाणी वगैरे जे आहे ते पाणी जास्त झाल्यामुळे वरफुल होऊन ते पाणी पायऱ्यांवर खाली आलं होतं.
किती वेळात झाला हा पाऊस?
2:30 ते 5:30.
2:30 ते 5:30. आणि साधारण किती लोक होते तेव्हा गडावर?
पब्लिक गडावरती पण खूप गर्दी होती गडावरती काल.
हा,
आणि अशी शनिवार दर शनिवार रविवार वगैरे गर्दी असतेच. हां, आणि काल पब्लिक जास्त होतं जरा.
मग तुम्ही गेला होतात तेव्हा गडावर?
हां, आम्ही वरती गडावरतीच असतो ना.
हा, मग काढलं कसं या सगळ्यांना बाहेर? कारण जे आता आमच्याकडे जे व्हिडिओ आले तर प्रचंड पाण्याचा लोट दिसतोय.
हां, पण ते पायऱ्यांना असल्यामुळे ते असं जास्त लोकांना काय कोणाला हानी वगैरे काय झालेली नाही, काय नाही, सगळे व्यवस्थित खाली आले, सगळे व्यवस्थित खाली उतरले.
पाऊस तर गडावर कायमच मोठ्या प्रमाणावर असतो आणि गडावरनं पाणी सुद्धा येतं, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी बघितलं का तुम्ही पाणी गडावर?
नाही, पहिल्यांदाच एवढं पाणी आलं गडावरून खाली.
पण अचानक कशामुळे झाला असेल इतका पाऊस? कारण या अगोदर असं कधी तुम्ही म्हणता नाही दृश्य बघितलं.
नाही, आणि हा पाऊस का सगळीकडे नव्हता, वरतीच आपल्या हां हां ह्याच्या अगोदर पहिला बी व्हायचा, पण एवढं नाही, ह्या वेळेस जास्तीच होता पाऊस.
हा, पण एकदम इतका पाऊस व्हायचं काय कारण असावं की एका काही म्हणजे एक दीड तासाच्या आत धबधबे इतक्या जोरात व्हायला लागले?
हो, आणि हा पाऊस खालून मला वाटतं कोंझरपासून वरती पाऊस होता.
किती किलोमीटरच्या अंतरात पडला हा सगळा पाऊस?
8 ते 10 किलोमीटर.
फक्त 8 ते 10 किलोमीटर मध्ये तास 2 तास पडला.
हो.
पण मग तुम्ही पर्यटकांना काही तेव्हा सांगितलं का की खाली उतरा किंवा उतरू नका?
हा, तिथे वरती असणारे जे आपले लोक ड्युटीला वगैरे जे असतात ना, हा, त्यांनी ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांना म्हणजे थांबा किंवा काय बाबा जाऊ नका, मदत करा, एकमेकाला मदत सहकार्य करा.
हा
लोकांना काय जास्त पाण्याचं जास्त प्रमाण वाटल्यामुळे ते लोक थांबवली पण होती आणि कमी झाल्याच्या नंतर सोडली त्यांना खाली.
हा, आणि मग रोपवे काय तेव्हा चालू होता?
रोपवे पावसात हवा वगैरे असल्यामुळे तर रोपवे पण तेवढा चालू नव्हता, बंद होता.
मुलं वगैरे होती का भरपूर त्यावेळेस पर्यटकांसोबत?
पर्यटक ते मुलं मुली वगैरे असे मिक्स होते सगळे काल.
नाही, लहान मुलं.
लहान मुलं तेवढी नव्हती.
राजेशजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही NDTV मराठीशी संवाद साधलात आणि काल गडावर जे जे काही घडलं त्याबद्दलची ही सगळी माहिती दिलीत. शिवप्रेमी अनेक होते या सगळ्या गर्दीमध्ये, पर्यटक अनेक होते या गर्दीमध्ये, जे सगळेजण किल्ले रायगडावर निसर्गाचा आनंद घेण्यासाठी गेले होते, ही ऐतिहासिक जागा पाहण्यासाठी गेले होते, पण काल एका भयंकर अनुभवाला या सगळ्यांना सामोरं जावं लागलं. स्थानिक प्रशांत दरेकर आत्ता आपल्यासोबत आहेत. प्रशांत दरेकरजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये तुमचं. जी व्हिज्युअल्स, जी दृश्य, जे व्हिडिओज आत्ता आमच्या समोर येत आहेत, काळजात धडकी भरवणारे आहेत. जे काल किल्ल्यावर संध्याकाळी काय झालं असेल त्याची कल्पना फक्त या व्हिडिओवरनं येते. तुम्ही प्रत्यक्ष स्वतः तिथे हे सगळं बघितलेलं आहे. काय झालं काल नेमकं?
काल असं झालं की रायगडावर ढगफुटी झाल्यानंतर सगळ्या बाजूने आलेला पाणी म्हणजे गंगासागर, हत्ती तलाव, जिल्हा परिषदची शेड आणि तिकडून येणारा सगळा उतार म्हणजे साधारणतः जिल्हा परिषद साईडच्या असणारा जो पाणी आहे तो सगळा तो पाणी पायऱ्यांच्या बाजूने दिशेने आल्यामुळं आणि गंगासागरच्या कडचा पाणी सगळं तिकडचं पाणी सगळं महादरवाजाच्या वरच्या कड्याच्या बाजूने आल्यामुळं पाण्याचा स्तोत्र 100% त्या पायऱ्यांवर गेला आणि पायऱ्यांवर गेल्यानंतर तोळ बाजू असल्यामुळं, आवळ बाजू असल्यामुळं तो पाणी एकत्र आल्याने पाण्याचा फोर्स वाढला आणि उतार, तीव्र उतारामुळं त्या पाणी पायऱ्यांवर आपटून त्याला वेग मिळाला आणि तो थरारक असा दृश्य तिथं तयार झाला.
हम्म हम्म हा हा हम्म. हम्म.
आणि ढगफुटीचा पाऊस कंटिन्युटी असल्यामुळं तो पाणी सातत्याने वाढल्यामुळं त्या त्या ठिकाणी पाण्याची स्टोर वाढल्यामुळं प्रवाशांची आतमध्ये आपल्या महादरवाज्यावर असणाऱ्या प्रवाशांना पाण्याचा लोंढा आल्यामुळे इकडे तिकडे थांबावं लागलं, कारण पाण्याचा फोर्स जो वेग होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता.
हम्म. हा हा.
कारण होणाऱ्या ढगफुटीचा पाणी पायऱ्यांच्या ह्याच्यातून आपटत आल्यामुळं पाणी बंद बाजूनी कडा आहे त्या कड्यांवर आपटत खाली आल्यामुळे तो स्पीड वाढला आणि त्याच्यामुळं तिथं एक अतिप्रसंग होण्याची परिस्थिती निर्माण झाली. आणि मग तिथल्या प्रवाशांना
दरेकरजी, तुम्ही मला मगाशी म्हणालात की जिल्हा परिषदेचं गेस्ट हाऊस जिथे आहे तिथून हे पाणी सगळं खाली आलं, तर जिल्हा परिषदेचं गेस्ट हाऊस एका टोकाला आहे, त्यामुळे तिथून पाणी दरवेळेसच दरवाजापर्यंत येतं की या पाण्याचे मार्ग वेगवेगळे आहेत? कारण गडावर पाऊस खूप होतो, इतक्या मोठ्या प्रमाणावर जरी होत नसला तरी पाण्याचा प्रवाह बदलला का काल?
नाही नाही, पाण्याचा प्रवाह नाही, मार्ग येणारा मार्ग जो आहे जिल्हा परिषदेकडून येणारा जो पाणी आहे कडून किंवा तुमच्या त्या जिल्हा परिषदेच्या खाली पूर्वी जिल्हा परिषदेचं एक हे होतं, हॉटेल असायचं म्हणजे कॅन्टीन असायचं, तिथलं जो पाणी आहे तो सर्रास पाणी पायऱ्यांजवळ जातो.
हा. हम्म. हा.
आता पायऱ्यांचं बांधकाम झाल्यामुळं पायऱ्यांकडे येणारं पाणी सरळ निघून गेला. त्या पाण्याला जायला कुठेही मार्ग नसल्यामुळं तो सरळ पाणी त्या मार्गाने निघून गेला खालपर्यंत जो भाग आहे.
हम्म.
आणि मग तो पाण्याला जर तोल मिळाला किंवा रस्ता मिळाला, आपण म्हणतो की आपण कसं पावसाळ्यात एखाद्या बाजूनी रस्ता काढतो, पाणी जाण्यासाठी मार्ग तयार करतो, तो मार्ग त्याच मार्ग मिळाल्यामुळं तो पायरीनेच सरळ पाणी गेला.
हम्म.
आणि मग बाजूच्या त्या बाजूच्या म्हणजे कड्या साईडच्या बाजूचा जो बांध बंदिस्ती आहे तिथून पाणी जाण्याचा काय सोर्सच नाही, त्यामुळे तो पाणी सरळ महादरवाजापर्यंत गेला.
हम्म.
आणि महादरवाजा तोळ असल्यामुळं पाण्याचा साठा वाढला, वरचा फोर्स वाढला आणि मग तो वाकडा तिकडा पाणी म्हणजे पाण्याला वळणं मिळाली, पाण्याला साठा मिळाला, जागा मिळाली आणि मग पाणी महादरवाजाकडे जोरात गेला.
हम्म.
आणि मग महादरवाजात जी काय हे होते आपले प्रवासी गेले होते वर गडावर काही चढले होते शिवभक्त, त्यांना मग तिथं ती अवघड जागा झाली.
हा.
तर शेवटी पाण्याचा फोर्स त्या जागेवर पब्लिक असल्यामुळे आणखीन पाणी लटकण्याचा वेळ झाला आणि पाण्याचा प्रवाह वरच्या बाजूला वाढत गेला आणि मग तो खाली परत जशी लोक बाहेर निघाले तसं पाणी जोरात खाली निघून गेला.
हो. म्हणजे ते पायऱ्यांचं तुम्ही मला म्हणालात की पायऱ्या जिथे बांधलेल्या आहेत तिथे ते साचलं पाणी अचानक, म्हणजे बांधकाम सदोष आहे का?
सध्याची परिस्थिती
पाणी जायला मार्ग ठेवलेला नाहीये व्यवस्थित?
नाही नाही नाही, बांधकाम ठेवायला जरी मार्ग असला तरी तेवढ्या प्रमाणात आता पाणी वरून आल्यानंतर काय लगेच डाव्या बाजूला पाणी फिरत नाही, तो पाणी सरळ खाली जाणार.
हो.
उतार असल्यामुळे उताराच्या दिशेने, पण पाणी आल्यानंतर उतार मिळालाच नाही त्याला, तो डायरेक्ट सरळ गेला, पायऱ्यांच्या मार्गाने सरळ गेला. सरळ म्हणजे सरळ महादरवाजाकडे गेला. महादरवाजातून पाण्याला पुढे जायला सोर्स नाही, जिथं जसा मिळेल तशा प्रवाहाने पाणी खाली गेला. एकदा पाण्याला गती मिळाल्यानंतर पाणी त्याच गतीने जाणार, तुम्ही किती वळवण्याचा प्रयत्न केला तरी तो वळू शकत नाही. आणि बाजूला असलेला संरक्षण भिंत बांधली जाते, त्याला जागा आहे, पण तो जाताना सरळ जाणारा पाणी काय असं वळून जाणार नाही. ढगफुटी झाल्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात होतं.
पण हे आता समजा पुन्हा जर असा प्रकार झाला आणि पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर पाण्याला मार्ग काही करता येणार आहे का? कारण आता सगळ्या अधिकाऱ्यांनी किंवा तिथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांनी बघितलं असेल की काय परिस्थिती झाली. पुन्हा असं होऊ नये यासाठी काही उपाय करता येणं शक्य आहे का तिथे?
हो हो, शक्य आहे. कारण जर वरचा पाणी गंगासागरकडून येणारा पाणी, जिल्हा परिषदेच्याकडून किंवा वरून येणारा पाणी, आता झालंय कसं, ढगफुटी गडावरच झाली, आजूबाजूच्या परिसरात पण मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारणतः वाळणकोंडी असेल, त्याच्या मागची बाजू रायगडची, मांगरुण भाग असेल, म्हणजे जी 21 गावं प्राधिकरणात आहेत त्या गावात पण ढगफुटी झाली आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडला.
हम्म.
आता त्या पावसाचा एवढा वेग होता की गडावर उंच असल्यामुळे साधारणतः तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तो सगळा पाणी एका बाजूला आला. पलीकडच्या बाजूला जाण्याचा जरी मार्ग झाला तरी तो ज्या बाजूला पडला म्हणजे महादरवाजाच्या साईडला पडल्यामुळं तो येणारा मार्ग तो तिथंच होता, तिथून बाकीच्या ठिकाणी सोर्सच नाही.
हम्म.
पाणी फिरवणे, गडावरचा पाणी फिरवणे शक्य नाही कुठल्याही बाजूने, की तो गेला तरी तो दरवाजाच्या जवळपासच जाणार, महादरवाजाजवळच जाणार.
हम्म.
बऱ्यापैकी कडे कडे जे हे आहेत ते महादरवाजाच्या रस्त्याकडे जाणारे आहेत.
हम्म. हम्म.
आपण बघतोय त्या व्हिडिओमध्ये की दरवाजाच्या त्या बाजूचा पाणी मोठ्या प्रमाणात कड्यावरून पडतोय, पण इकडून जाणारा पाणी जो आहे जिल्हा परिषदेच्या वरच्या बाजूनी, गंगासागरच्या वरच्या बाजूनी येणारा, साधारणतः अवकीरकरांचा एक छोटंसं झोपडा आहे, त्या झोपड्याचा येणारा वरून जो पाणी आहे म्हणजे मार राजसदरेच्या तिकडचा जो गंगासागरचा भाग आहे तो पाणी सगळा तिथे येतोय, म्हणजे कुठे आपल्या महादरवाजाजवळ.
हो. हम्म. हम्म. हा.
तो जरी वळवण्याचा प्रयत्न
पण मग या सगळ्यामध्ये जो रोपवेचा मार्ग आहे जो महादरवाजापासून बऱ्यापैकी लांब आहे, तर मग रोपवे अशा वेळेला वापरता येणार नाहीये का?
अशा वेळी रोपवे येईल, पण जर वादळ वारा असेल तर रोपवे बंद ठेवावी लागते, कारण रोपवेचा वाऱ्यामुळे होणारा जो हे आहे जी हालचाल होते रोपवेची, त्यामुळे बॅलन्सिंग याचा सगळ्या प्रकारे जर विचार केला रोपवेच्या तंत्रानुसार तर ते शक्य होणार नाही त्या पावसाळ्यात लोकांना तिथून.
हम्म. हम्म. हा. हा. हम्म.
हा, एवढं मात्र करता येईल की पाऊस थांबला, वादळ थांबला, रोपवेची एखादी ट्रिप वरून खाली आणणं ते शक्य होऊ शकतं.
हम्म.
परंतु मुसळधार पाऊस पडतो आणि पर्यटकांना खाली आणणं त्या आणखीन रिस्क होणार, मग ते वर गडावर राहणं सोपं राहील.
बरोबर. आता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते की आता ही कालचे जे सगळे व्हिडिओ समोर येतात त्याच्यामध्ये प्रचंड गर्दी दिसते, तर मुळात दर शनिवार रविवारी एवढी गर्दीच असते का इथे?
कारण गडावर बऱ्याच
आणि दुसरा प्रश्न की इतक्या गर्दीला सामावून घेण्यासारखी तिथली परिस्थिती आहे का, की या गर्दीवर नियंत्रण ठेवायला हवं?
नाही, शनिवार रविवार काही होतं, आपल्याकडे सुट्ट्या पडतात.
हम्म
आता पर्यटकांचे बऱ्यापैकी पर्यटक पावसाळा आनंद घेण्यासाठी धबधबे बंद बघायला जातात.
हम्म
काही शिवभक्त असतात की तिथं रम्य वातावरण त्या काही कसं असेल हे बघायला पर्यटक जातात. ऍक्च्युली पर्यटकांनी मुसळधार पावसाचा किंवा हवामान खात्याचा अंदाज घेऊन रायगडावर जावं.
हम्म
पण रायगडवर सामावायला काही मोठं नाही, पण नंतर पावसाळ्यात रायगडवर काही नसतं.
हो.
जर रायगडवर अतिवृष्टी झाली आणि जर का सगळं बंद पडलं, रोपवे बंद पडलं आणि मुसळधार पाऊस झाला तर तिथल्या असणाऱ्या पर्यटकांना खाण्यापुरतं तेवढं अन्नधान्य मिळणार नाही 1-2 दिवस.
हम्म
मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जोपर्यंत रोपवे चालू होत नाही किंवा पाण्याचा स्रोत कमी होत नाही किंवा काही रस्त्यात अनघटना घडत नाही तोपर्यंत त्यांना गडावर थांबणं उचित राहील. आणि पर्यटकांनी आता सध्या तरी सगळ्या शिवभक्तांना एक विनंती आहे, एक शिवभक्त म्हणून रायगडचा म्हणून एक असं करतो की मुसळधार पावसाचा हवामानाचा अंदाज घेतल्याशिवाय रायगडच्या दर्शनाला किंवा महाराजांच्या दर्शनाला गडावर जाऊ नये असं माझं मत आहे.
हम्म आणि ते योग्यही आहे, कारण महाड पोलादपूर परिसरामधल्या अनेक घटना ज्या आहेत त्या जुलै महिन्यातच घडलेल्या आहेत आणि जुलैमध्ये कोकणामध्ये पावसाचा जोरही प्रचंड असतो, त्यामुळे काहीही अनुचित घटना घडण्याचा धोका टाळता येत नाही.
स्वतःच
आणि त्यामुळं जसं तुम्ही सांगताय की जर पर्यटनासाठी बाहेर पडायचं असेल विशेषतः कोकणामध्ये तर पावसाचा अंदाज घेऊन बाहेर पडा, अन्यथा जेव्हा जाताय त्यावेळेस सतर्क राहा, नाहीतर अशा एखाद्या घटनेला तोंड द्यायची वेळ येऊ शकते. सुदैवानं काल कुणीही याच्यामध्ये कुणालाही दुखापत झाली नाही, पण तसं होऊ नये असं वाटत असेल तर काळजी सुरुवातीपासून सगळ्यांनी घ्यायला हवी. दरेकरजी, खूप खूप धन्यवाद NDTV मराठीशी तुम्ही संवाद साधलात आणि काल जे काही घडलं त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल. प्रवीण दरेकर आपल्यासोबत होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा सोहळा जेव्हा गडावर राज्याभिषेक सोहळा आयोजित केला जातो त्यावेळेस प्रमुख आयोजक म्हणून कामही पाहतात. गडाचा खडानखडा माहिती त्यांना आहे, अनुभव त्यांना आहे, त्यामुळे पाणी कुठून कुठे वाहतं याचे स्रोतही त्यांना माहीत आहेत. मात्र परिस्थिती ही आहे की एकाच वेळेला इतके पर्यटक जर गडावर असतील आणि अशी परिस्थिती उद्भवली तर त्यांना बाहेर काढणं हे सगळ्यांसाठीच प्रचंड जिकिरीचं बनतं. कालही तीच परिस्थिती गडावर पाहायला मिळाली. अर्थात काल आलेला पाऊस हा ढगफुटी सदृश्य पाऊस होता, त्यामुळे अचानकपणे इतका पाऊस येईल याची कल्पना कुणीही केली नव्हती. मात्र जुलैसारखा महिना असेल तर गडावर जाताना काळजी सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. कालची ही गडावरची आलेली दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहेत.